तालुक्यातील पुनर्वसित पिंपळे गावात घराला भीषण आग, संपूर्ण घर जळून खाक, पीडित कुटुंब रस्त्यावर. शिरपूर तालुक्यातील होळनांथे जवळ पुनर्वसित असलेल्या पिंपळे गावात मंगळवारी रात्री एका गरीब कुटुंबाच्या घराला भीषण आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या दुर्घटनेमुळे आधीच संकटात असलेले कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर आग ही देविदास जाधव यांच्या घराला लागल्याची माहिती समोर आली आहे. देविदास जाधव यांची पत्नी काही दिवसांपासून धुळे येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल आहे. त्यामुळे पती पत्नी दोघेही धुळ्यात असताना घरी त्यांची तीन लहान मुले एकटीच होती. दरम्यान महावितरण विभागाकडून वीज बिल भरण्याबाबत कुटुंबाला तगादा लावण्यात आला होता. रुग्णालयातून परतल्यानंतर काही दिवसात बिल भरण्याची विनंती देविदास जाधव यांनी केली होती. मात्र त्यांची दखल न घेता वीज कनेक्शन तोडण्यात आले. वीज पुरवठा बंद असल्याने लहान मुलांनी रात्री मेणबत्ती लावली होती. झोपेत असतानाच मेणबत्तीमुळे घराला आग लागली. मात्र सुदैवाने जीवितहानी टळली आहे. घरातील कपडे, धान्य, महत्त्वाची कागदपत्रे व सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे सदर कुटुंब हे रस्त्यावर आले आहे. घटनेची माहिती मिळताच तलाठी व ग्रामसेवकांनी पंचनामा पूर्ण केला असून प्रशासनाने सदर पीडित कुटुंबाला तातडीने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.